या व्हिडिओची सुरुवात एका प्रश्नापासून करूया. तुम्हाला माहीत आहे का, आठवड्यातला कोणता दिवस असा असतो जेव्हा लोकांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता सर्वात जास्त असते? थोडं विचार करा, अंदाज लावा. बरोबर उत्तर सोमवार. आता विचार करा, कोणत्या वेळी हार्ट अटॅक सर्वात जास्त होतात? सकाळी आठ ते नऊ यावेळी. तुम्हाला माहीत आहे का यावेळेत अजून काय होतं? लाखो लोक ऑफिसला जायची तयारी करत असतात, त्या नोकऱ्यांमध्ये ज्या त्यांना अजिबात आवडत नाही. हा फक्त योगायोग आहे असं वाटतं का तुम्हाला? मला तरी नाही वाटत. आपण अशा जगात जगतोय जिथे मंडे ब्लूज म्हणजे सोमवारी चिडचिड, थकवा यांच्यावर विनोद केले जातात. पण खरं सांगू का, हे मंडे ब्लूज काही लोकांना अक्षरशः मारत आहेत. हे ऐकून विचित्र वाटेल ना? चला आपल्या डोळ्यांसमोर एक चार्ट उभा करू. सध्याच्या काळात एका माणसाचं सरासरी आयुष्य जवळपास ऐंशी वर्ष असतं, जर नशिबाने साथ दिली तर. पहिली अठरा वर्ष आपण मोठे होण्यात, शाळेत, कॉलेजमध्ये, जगात आपली जागा शोधण्यात घालवतो. अठराव्या वर्षी आपण कामाच्या जगात पाऊल ठेवतो. तिथून सुरू होतो एकच खेळ, काम, काम आणि फक्त काम. सगळं नीट चाललं तर सुमारे सदुसष्टव्या वर्षी आपण निवृत्त होतो. हे सगळं आपल्याला काय सांगतं? हे सांगतं की चांगलं असो की वाईट, आपल्या आयुष्याचा सगळ्यात मोठा काळ कामामध्ये जातो. मग सरळ प्रश्न पडतो, आपण इतकं मोठं आयुष्य दुःखात का घालवतो? दुर्दैवानं बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतच नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शांतपणे ऐका. माझा एक मित्र होता, जय. जय एक चांगला माणूस होता, हुशार, मेहनती, जबाबदार, नियमांप्रमाणे चालणारा. तो म्हणायचा, जेव्हा माझं शिक्षण पूर्ण होईल तेव्हा मी खुश होईल. त्याने शिक्षण पूर्ण केलं, पण तो खुश नव्हता. मग तो म्हणाला, जेव्हा मला चांगली नोकरी मिळेल तेव्हा मी खुश होईन. त्याला चांगली नोकरी मिळाली, छान पगार, सुखसोयी, ऑफिसच्या दारावर नावाची पाटी, पण तरीही त्याला ती आनंदाची भावना मिळाली नाही. मग जयने पुन्हा ध्येय ठरवलं, जेव्हा मी लग्न करेन, घर सांभाळेन, मुलं होतील तेव्हा मी खुश होईन. जयचं लग्न झालं, घर बांधलं, दोन गोड मुलं झाली, पण ती आनंदाची भावना कधीच आली नाही. मग त्याने ठरवलं, जेव्हा मुलं मोठं होतील, आपापल्या वाटेने जातील आणि मी निवृत्त होईन तेव्हा मी खुश होईल. वर्ष गेली, मुलं मोठी झाली, घर सोडून गेली, जय पण निवृत्त झाला. पण काय झालं, तो अजूनही खुश नव्हता. मग जय मंदिरात जाऊन बसायला सुरुवात केली. मी एकदा त्याला विचारलं, अरे तू इतकं मंदिरात का जातोस? त्याने माझ्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, कारण जेव्हा मी मरून जाईन तेव्हा मी खुश होईन. जय जय म्हणजे आपल्यापैकीच कोणी. जयची गोष्ट ऐकून खूप वाईट वाटतं ना? पण खरं सांगू की ही गोष्ट फक्त जयची नाही, ज्याच्या जागी मी किंवा कोणाचेही नाव असू शकतं. कारण जय म्हणजे फक्त एक व्यक्ती नाही, जय म्हणजे जस्ट अबाउट एव्हरीबडी, म्हणजे जवळपास प्रत्येक माणूस.
आपल्यापैकी कितीतरी लोक अगदी जयसारखे जगत आहे. आपण सतत आपल्या आनंदाला भविष्याकडे ढकलत आहे. आपण म्हणतो, जेव्हा मला प्रमोशन मिळेल तेव्हा मी खुश होईन, जेव्हा घर घेईन तेव्हा मी खुश होईन, जेव्हा वजन कमी करेन तेव्हा मी खुश होईन, जेव्हा फिरायला जाईल तेव्हा मी खुश होईन. आणि ही साखळी तशीच चालू राहते. पण एक कडवट सत्य कोणी आपल्याला सांगत नाही. जर तू आज खुश राहायला शिकत नाहीस तर कदाचित तू कधीच खुश राहू शकणार नाहीस. लोक या जाळ्यात का अडकतायत? कारण आपल्याला फसवलं गेलं आहे. समाजानं आपल्याला खोटं शिकवलं आहे. आयुष्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे नोकरी मिळवणं, खूप मेहनत करणं आणि एक दिवस निवृत्त होणं. मग आपण त्या शर्यतीत उडी घेतो. दररोज सकाळी उठतो, कामावर जातो, बिल भरतो, थकून घरी परत येतो आणि त्या गोष्टींना वेळच मिळत नाही ज्या आपल्याला खऱ्या अर्थानं जिवंत वाटू देतात. यालाच म्हणतात रॅट रेस. आणि जर तू ही रॅट रेस जिंकलास, खूप पैसा कमावलास, गाड्या घेतल्यास, ट्रॉफ्या उंचावल्यास तरी काय? तरीही तू एक उंदीरच राहशील. हेच हवं आहे का तुला? जागा हो. आपल्या आयुष्याशी असं वागू नको जसं हे एखादं व्हिडिओ गेम आहे. इथे ट्राय अगेनचा बटन नाही. ही पातळी परत खेळण्याची संधी नाही. गेम एकदा संपला की तो संपला. पण एक छान बातमी आहे. मानवी आयुष्यात एक चीटकोड आहे आणि तो म्हणजे तुझ्या आयुष्याचं नियंत्रण स्वतःच्या हातात घेणं. समाजाने शिकवलेलं खोटं मानणं थांबव की ओव्हरवर्क करणं कूल आहे किंवा स्ट्रेस ही प्रतिष्ठेची गोष्ट आहे. आणि कदाचित सर्वात मोठं खोटं, वर्क लाईफ बॅलन्स. हे शब्द छान ऐकायला लागतात, पण विचार कर, आयुष्याला काम बरोबर संतुलित का करायचं आहे? हे उलटं नाही का असायला हवं? कामाला आयुष्य जुळवायला नको का? कारण सत्य हेच आहे, तुझं आयुष्य चांगलं असेल तर तुझं काम आपोआप चांगलं होईल. हॅपीनेस ॲडव्हान्टेज. आणि ही एक फक्त माझीच गोष्ट नाही. हार्वर्डचे प्राध्यापक शॉन ॲकर यांनी एक भन्नाट शोध लावला. त्यांच्या संशोधनातून सिद्ध झालं की पंच्याहत्तर टक्के कामातील यश हे तुझ्या हुशारीवर किंवा तुझ्या टॅलेंटवर अवलंबून नसतं, तर ते तू किती आनंदी आहेस यावर अवलंबून असतं. जेव्हा तू आनंदी असतोस, तुझी बुद्धिमत्ता वाढते, तुझी सर्जनशीलता गगनाला भिडते, तुझी उत्पादकता वाढते आणि गंमत म्हणजे काय, तू जास्त पैसेही कमवतोस. पण इथेच खरा कमाल आहे, तू जास्त काळ जगतोस. सकारात्मक विचार करणारे लोक नकारात्मक लोकांपेक्षा जास्त जगतात. म्हणून जर तुझ्या आयुष्यात जास्त आनंद, हसू आणि आभार भरू शकलास तर कदाचित हे आयुष्याचं चार्ट अजून काही वर्षांनी वाढेल. अजून थांबू नकोस. तुझं स्वतःसाठी आनंदी राहणं हे तुझं कर्तव्य आहे.